तर मित्रांनो, आज दिवसभर कांदा फवारून घ्यायचा. सकाळी कोबी फवारून घेतलं, काल फवारली ती काही आणि निम्मी राहिली ती सकाळी खोपं धुवून घेतला. आणि आज पाण्यानं उघाड दिली तर कांदा पूर्ण फवारून घ्यायचा. म्हणजे घरापासला कांदा झाला फवारून. तर आता हे वावराला सुरुवात केली फवारायला आणि आता ह्या हे वावर फवारायचं राहिलं अजून. या वावर निम्मा फवारून झाला आहे. मित्रांनो, पेट्रोल पंप भरला आता, याचं झाकणं लावून पेट्रोल पंप चालू करून आणि ह्याच्यावर टिपाडावर ठेवायचा. ते पडावर ठेवला की मग खांद्यावर घ्यायचा आणि मग चालून यायचा फवार. तर मित्रांनो, पेट्रोल पंप बंद काय होऊ राहिला नाही. अरे बंद आहे, बंद करायचा बटन आहे पेट्रोल पंप, पण ते काय बंद नाही होऊ राहिला. त्याच्यामुळं डायरेक्ट आता पंप भरायचा आणि डायरेक्ट उचलून सुटायचं. जेव्हा बंद होईल तेव्हा बंद होईल. मित्रांनो, पेट्रोल पंप काय बंद होत नाही, तर चालूच आहे. तसंच भरायचा आणि तसंच फवारायचा. आता चाललाय असा प्लॅन. तर मित्रांनो, एक वावर झालाय फवारून, तर टिपाडे संपलाय आता. तर एक वावर राहिलाय पण पाणी संपून गेलाय. तर सोलरवरची मोटर चालू झाली तर ते वावर फवारून टाकू. आणि पूर्ण टिपाट संपलाय तरी पण पेट्रोल पंप काय बंद झाला नाही. तर बघू शकता तुम्ही, अजून पेट्रोल पंप चालूच आहे. तर या जर काय तर डोकं लावून बंद करायला लागेल आता. तर आता एक टिपाट फवारून झालाय, तर एक वावर राहिला, त्या उद्या सकाळी फवारायचा आहे. कारण आता भरपूर फवारला, तिकडे एक टिपाट फवारला, इथे एक टिपाट फवारला. सकाळी भरपूर फवारला, खोपं धुवून काढला पाच सहा पंप साधे पंपाना. तर आता सकाळी फवारू असा प्लॅन झाला आहे. तर आता इथून जाऊन आहे ना, आधी आंघोळ करायची, नंतर मग कोथिंबीर काढता तिकडे जायचं दाजी त्यांच्या. तर मित्रांनो, घरी आलो आता, फ्रेश झालो. तर आता दाजी त्यांच्यात चाललो, मग दाजी त्या कोथिंबीर काढता तिकडं. दाजी जुडे बांधू राहिला आणि बाकीची दाजी क कोथमीर उपटून देऊ राहिल्यात. आणि दाजीचं चालू जुडे बांधायचं काम. आवडे शेंदा लागलो मग काल काल काय करा एवढाले जोड्या बांधल्या दाजीने. तर या जोड्या ना शिन्नर जोड्या, इथं आम्ही शिन्नरला नेतो पहाटेला आणि दिवसाही नेतो इथं गुरेवाडीला. दाजीला बसले बसले काम द्यायला मस्त जोड्या बांधायचा, नो टेन्शन, कटाळायचा नाही का काहीच नाही. दगडूभाऊ हे आमचे सुनबाई किती शहाणी, तू तरी कामही करीत नाही. आमचे सुनबाई देख कोथमीर होते तिकडं.
भाजी ने लवकर.
पटपटा भाजी होते.
सुंदर यार कवडी देखणी दिसत यार. यार फोनात कवडी देखणी दिसत.
चकणी चकणी.
होय बाळा तुही दुधात कवडी चालवल्या.
वय बा भाऊ कोण भाजी पडली ती. आम्ही दोन बिघ्याचा प्लॉट केला कोथमिरीचा. बाकीची बदामी आहे आणि ही गावठी बाकीची. आधी गावठी काढू राहिलो, नंतर मग बदामी काढायची नाशिकला.